दर्शको, पुनश्च एकदा आपलं या कार्यक्रमामध्ये स्वागत. आत्ताच आपण अजिंक्य राऊतनं ऐकलं, त्यामध्ये अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेविषयी त्यांनी आपलं मत मांडलं होतं. त्याचबरोबर या मालिकेमध्ये जो महत्त्वाचा रोल करणारे अभिनेत्री आहेत ते देखील आत्ता माझ्यासोबत आहेत. अर्थात त्यांचं नाव आहे जान्हवी तांबट, पण आपण त्यांना ओळखतो मयुरी किंवा भाऊसाहेब. तर जेव्हा ह्या मालिकेचे प्रोमोज यायला लागले होते तेव्हा यांना असं दाखवत दाखवण्यात आलं होतं की ते असं ग गार्डच्या ह्याच्यामध्ये वगैरे. तर मला थोडासा प्रश्न असा पडला होता की म्हणजे देह आणि असं जर बघितलं तर ही कसे काय बाबा बॉडीगार्ड होऊ शकते असं वाटलं होतं त्यावेळेला मला. पण आज तिनं तिच्या अभिनयानं ते सक्सेस करून दाखवलेलं आहे. तर जान्हवीचं सर्वप्रथम स्वागत करतो. या मालिकेविषयी आणि या भूमिकेविषयी काय सांगशील?
सगळ्यात आधी धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि आम्हालासुद्धा तुमच्यासोबत छान गप्पा मारता येतील. मालिकेविषयी सांगायचं झालं तर मालिकेचं नाव जसं खूप अजब आहे, अबोल प्रीतीची अजब कहाणी, तशीच ही मालिका खूप आगळी वेगळी आणि खूप अजब आहे. म्हणजे फक्तच रोमॅन्टिक नाही आहे किंवा फक्तच ड्रामा नाही आहे, तर सगळ्याचं मिक्सचर म्हणजे पूर्ण भेळ आपण जसं म्हणतो तशी ही आमची मालिका आहे. आणि यामध्ये तुम्हाला मयुरी म्हणजे जी एखाद्या साध्या घरातली मुलगी आहे, मध्यमवर्गीय घरातली मुलगी आहे, आणि ती मुलगी तिच्यावर अशी कुठली परिस्थिती येते किंवा आपल्या घरासाठी, आपली फॅमिलीला पुढे जाऊन कुठले प्रॉब्लेम्स नको यायला किंवा आपलं घर चालवण्यासाठी, घरातले सगळे खुश राहण्यासाठी ती मुलगी कुठल्या लेवलपर्यंत मनाचा विचार करून, तयारी करून असा एखादा जॉब करू शकते, जसं की बॉडीगार्ड. आणि कळत नकळतपणे तिच्याकडून हा जॉब केला जातो, जो जॉब ते पिढ्यानपिढ्या त्यांचं रणशिंगे कुटुंब करत आलेलं असतं, सराफांचा बॉडीगार्ड रणशिंगे.
हो, बरोबर, अगदी बरोबर. हो हो हो.
सो हे खूप वेगळं आहे, हा रोल खूप वेगळा आहे, या दोन्ही भूमिका खूप वेगळ्या आहेत. मयुरी खूप वेगळी आहे, भाऊसाहेब खूप वेगळा आहे. आणि ही गंमत दाखवताना म्हणजे राजवीरसोबत मयुरीचे सीन्स, राजवीरसोबत भाऊसाहेबचे सीन, ही गंमत दाखवताना आम्हाला सगळ्यांना खूप मजा येते, करताना स्पेशली खूप मजा येते. त्यामुळे फक्तच हिरो आणि हिरोईन असं नाही आहे, तर यामध्ये आम्हाला सपोर्ट करणारे बाजूचे सगळे कॅरेक्टर्स म्हणजे हिरोईनच्या घरचे कॅरेक्टर्स, लाईक मयुरीच्या घरचे कॅरेक्टर्स, एक मयुरीचं वेगळं मध्यमवर्गीय घर, राजवीरचं एक वेगळा ऑरा, राजवीर परदेशातनं आलेला आहे आणि त्याचं घर, ही हे कंप्लीट असे वेगळे दोन गोष्टी आहेत ज्या एकत्र येऊन अशी खूप छान सिरियल बनली आहे, ज्याचं नाव आहे अबोल प्रीतीची अजब कहाणी.
अबोल प्रीतीची अजब कहाणी. खरं तर नाव सुरुवातीला असं वाटलं की हे नाव रुजेल की नाही, पण आता तिचं टायटल सॉन्ग इतकं छान झालं आहे की लोकांच्या मनात असं रुजतं, म्हणजे बाहेर गेले की लोकं मालिका संपले ते गुणगुणतात, इथपर्यंत चांगलं ते टायटल सॉन्ग झालेलं आहे.
हो.
त्याचबरोबर दुसरा प्रश्न जान्हवी तुला असं विचारू इच्छितो की मालिकेमध्ये असू दे, चित्रपटात असू दे किंवा नाटकात असू दे, जेव्हा आपलं सिलेक्शन होतं तेव्हा तो रोल काय आहे आपण ते तपासतो, त्यानंतर त्यावर अभ्यास करतो.
हं.
पण एकाच वेळेला दुहेरी भूमिका करायची आहे एकाच मालिकेत, असं जेव्हा तुला कळलं, काय भाव निर्माण झाले किंवा आपण हे करू शकू का, असं काय काय वाटलं नेमकं काय?
हो, खूप प्रश्न माझ्या मनात होते. खूप दडपण, खूप टेन्शन, पण सेम टाईम एक्साइटमेंट पण तेवढीच होती. सगळ्यात आधी अ, मी सिलेक्शन जेव्हा माझं झालं ॲज अ मयुरी, म्हणजे मला लीडसाठी माझं सिलेक्शन झालं हे जेव्हा मला कळलं, नेक्स्ट लेवल मी खुश होते. कारण यासाठी मी कितीतरी महिने, कितीतरी वर्ष मागची प्रयत्न करत होते. ऑडिशन्स दिल्या मुंबईत. मी चिपळूणची आहे, सो मी चिपळूणहून मुंबईत येऊन एक दिवस ऑडिशन देऊन जायचे किंवा ऑनलाईन ऑडिशन्स द्यायचे.
अच्छा. बरं बरं.
अगदीच वाटलं तर मग पुन्हा बोलवायचे किंवा रिलेटिव्ज आहेत मुंबईमध्ये, नाही असं नाही, पण यायचं आपलं ऑडिशन देऊन मी माझी माझी यायचे.
परत.
सो असं खूप वेळा झालं होतं. आणि बरेचदा असंही झालं की मी सिलेक्ट झाले बऱ्याच सिरियलसाठी ॲज अ लीड, पण पुढे काहीच नाही की कॉन्टॅक्ट नाही. सो असं झालं की तिथे थोडा मोराल डाऊन झाला की असं का होतं एवढे वेळा माझ्या बाबतीत, किंवा कधी कधी मी हाईटने लहान आहे, सो हाईट लहान असल्यामुळे किंवा हिरोला मॅच नाही होत त्यामुळे या गोष्टींसो या सगळ्याने मोराल डाऊन झालं होतं.
हं, हं, हं.
आणि जेव्हा मला अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेसाठी ऑडिशन विचारण्यात आलं, मी ऑनलाईन ऑडिशनच पाठवलं होतं. ते ऑडिशनसुद्धा अगदी असं बागेत वगैरे करून पाठवलं होतं, कारण तेव्हा तिथे थोडा प्रॉब्लेम होता, मला बंद घरात ऑडिशन करू शकत नव्हते. आणि माझं असं होतं की नाही होणार आहे सिलेक्ट, असं माझं एक होतं, because असं ऑडिशन कोणीच नाही पाठवत, ते खूप वेगळं ऑडिशन होतं. मागून अक्षरशः कोकिळांचे, पक्ष्यांचे आवाज येत आहेत आणि मी ऑडिशन देते. तर सर मला नंतर म्हणे की तुझं हे जे डेअरिंग केलं होतं ऑडिशन पाठवायचं वेगळ्या पद्धतीने, त्यात मला वाटलं की नाही, हिला आता इथे बोलवलं पाहिजे की ही इतक्या वेगळ्या पद्धतीने ऑडिशन पाठवलं, अगदी मागे म्हैस वगैरे जात होती अक्षरशः. आणि then मी ते ऑडिशन शूट केलं. आणि सरांनी मग मला बोलावलं, मला फोन आला. फोन आल्यावर माझं झालं की म्हणजे मी का बोलवले मला, लाईक बोलावले, सिलेक्ट करणार आहेत का मी असं ऑडिशन पाठवलं म्हणून काही वेगळं घडणार आहे माझ्या बाबतीत. आणि then दोन दिवसांनी मी तिथून सेम चिपळूणहून आले, ऑडिशन दिलं इथे. आणि दोन तीन दिवस मला खरंच कळेना की माझं सिलेक्शन झालंय की नाही झालंय, कारण मला मी यायचे ऑडिशन द्यायचे, पुन्हा यायचे, पुन्हा ऑडिशन द्यायचे. आणि मग लुक टेस्ट वगैरे झाली, तोपर्यंत मला कल्पनाच नव्हती की काय नक्की होतंय माझ्या बाबतीत. आणि त्या क्रिएटिव्ह ताईला जिने माझ्यासोबत कॉन्टॅक्ट केला, मी तिला जस्ट विचारलं की ताई काय आहे, मला नाही कळत आहे, म्हणजे झालंय नाही झालंय. तर तिने मला असंच म्हटलं की तू आता चिपळूणला जाऊन कधी परत कधी येशील? म्हटलं येईन. किती दिवसांसाठी यायचं आहे? ती म्हणते कायमचं यायचं आहे. मी इतकी म्हणजे मला म्हटलं म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे. सो ती म्हटली की तुझं सिलेक्शन झालं ॲज अ लीड म्हणून. खूप खुश होते, खूप खुश होते. आणि परत एक मी ऑडिशन दिलं सिलेक्शनच्या झालं असं कळल्यानंतर, आणि तेव्हा मला कळलं की मला यात अजून एक रोल करायचा आहे, डबल रोल करायचा आहे असं मला कळलं.
अच्छा.
सो I was like की मयुरीचाच डबल रोल असेल किंवा असं काहीतरी, पण नाही, भाऊसाहेबचा रोल करायचा होता, मुलग्याचा रोल करायचा होता, जो मी आयुष्यात कधी नाही केला, साध्या स्किटमध्ये नाही, कधी नाटकांमध्ये नाही, not even in dance.
आणि मला खूप दडपण आलं होतं की मी हे कसं करू शकते. जवळजवळ माझं झालेलं की मी नाही करू शकत, बट आमचे director sir Ajay Mayekar sir, त्यांनी मला हा कॉन्फिडन्स दिला की तुझं ऑडिशन मी घेतलं आहे, मी पाहिलं आहे, तू करू शकतेस. आणि तिथे मी अजून बूस्ट झाले आणि फायनली मला मयुरी आणि भाऊसाहेब असा हा रोल मिळाला. आणि तयारी करायची म्हटली तर खूप अ, अभ्यास करावा लागला मला या गोष्टींसाठी. सरांनी मला वेळोवेळी अ, सांगितलं की मी कुठल्या पद्धतीने मुलांना कसं ऑब्झर्व करते, कसे बसतात, ते कसे चालतात, इवन बॉडीगार्ड, बॉडीगार्डची बॉडी लँग्वेज काय असली पाहिजे, जास्त हातवारे नाही करणार, कारण का मयुरी हातवारे करणारी मुलगी असते खूप जास्त बोलताना, पण बॉडीगार्ड करताना ते पटकन सांभाळणं, ह्या गोष्टी.
हो हो
सो मी अजूनही भाऊसाहेब शिकतीये, रोज शिकतीये, नव्याने शिकतीये, कारण भाऊसाहेबच्या सुद्धा आता खूप लेयर्स दिसायला लागले आहेत.
अच्छा.
भाऊसाहेब जेव्हा कळतंय की राजवीरच्या आयुष्यात अजून एक मुलगी येते, सो तेव्हाचे तिचे वेगळे लेयर्स ॲज अ भाऊसाहेब असताना ती एक्सप्रेस करू शकत नाही राजवीरच्या समोर. सो ह्या सगळ्या गोष्टी मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत शिकते आहे आणि मी अजून शिकणार आहे, अजून छान माझी भूमिका लाईक मयुरी आणि भाऊसाहेब या करणार आहे.
मयुरी आणि भाऊसाहेब हे दोन्ही भूमिका साकारताना प्रेक्षकांनी तुला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर प्रेक्षकांविषयी काय सांगतील किंवा मालिकेचे मालिकेचे जे यश आहे, म्हणजे खूप लोक मागे मालिका बघतायत, आणखी लोकांनी ते पाहावी.
हम्म.
सोनी मराठीवर ही मालिका सध्या रोज सायंकाळी साडेसात वाजता सुरू आहे. तर या मालिकेविषयी आमच्या दर्शकांना, प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
अ, प्रेक्षकांचा खूप छान प्रतिसाद लाभतो आहे. आत्ताच आम्हाला खूप प्रेम मिळतं आहे. वेळोवेळी आम्ही जातोय प्रमोशन्सला, मला लिटरली भाऊसाहेब म्हणून हाक मारतात. खूप लोकांनी असं पण कमेंट केली की त्यांना माझी मिशी खूप आवडते. <laughs> आणि छान वाटतं की मुलाच्या रोलमध्ये पण ॲक्सेप्ट करणं, आपण त्या रोलमध्ये पण छान दिसणं हे लोकांना आवडतंय. सो तुमचे खरंच खूप आभार आणि तुमचे जे असं प्रेम तुम्ही आत्ता करताय ते आणखी करत राहा. मला खूप आणखी उत्स्फूर्ततेने काम करता येईल. आणि आपली ही मालिका अबोल प्रीतीची अजब कहाणी ही सोनी मराठीवर सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता लागते.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न म्हणजे जसं अजिंक्यने सांगितलं मी परभणीहून आहे, तू सांगितलं मी कोकणातून आहे, पण दोघांची जी काय म्हणजे जी भाषा आहे आता तू जी बोलतेस प्रेक्षकांशी किंवा मालिकेत, ती ती असं तुमची ओरिजिनल भाषा कुठे डोकावत नाही, त्यासाठी काय प्रयत्न केला?
हं. अ, नाही, ॲक्च्युली मी चिपळूणची आहे, पण अ, खूप असं आहे की चिपळूणची भाषा वेगळी मानली जाते, बट माझ्या घरी आम्ही पहिल्यापासून असंच बोलतो, त्यामुळे वेगळं काही करण्याची गरज लागली नाही यासाठी, कारण मयुरीची जी भाषा आहे ती नॉर्मल भाषा आहे.
हो हो बरं बरं.
कुठे तिला त्याला थोडासा असा अ, गावंढळपणा नाही आहे किंवा असा कुठला वेगळा टोन नाही आहे किंवा कुठलाही नाही आहे. त्यामुळे ते एक की मला तिथे जास्त काम नाही करावं लागलं भाषेवर, पण Mayuri as a Mayuri character आणि भाऊसाहेब कॅरेक्टर या दोन गोष्टींवर खूप जास्त काम करावं लागलं आणि करतीये आणि शिकतीये.
तर रसिक हो, आपण पाहिलं की या मालिकेविषयी काय काय तिनं सांगितलं. अर्थात तिचं स्क्रीन टेस्ट घेतल्यानंतर तिचं सिलेक्शन जेव्हा झालं तर तिला डबल धमाका मिळाला, म्हणजे एकाच मालिकेत दोन रोल करण्याची संधी तिला पहिल्यांदा मिळाली. असं फार कमी लोकांच्या बाबतीत होतं. लकी आहेस बहुतेक जान्हवी.
हो, खूप खूप.
तर या यासोबतच आपण बातचीत आमच्या प्रेक्षकांशी केलात आणि दर्शक होत आपण अजब प्रीतीची अमोल प्रीतीची अजब कहाणी ही सिरियल पाहायला विसरू नका.
अबोल.
सोनी मराठीवर रोज सायंकाळी साडेसात वाजता ती लागते आणि आपणच पहा, आपल्या मित्रांनाही सांगा आणि या मालिकेला भरभरून प्रतिसाद द्या असं मी या सगळ्या टीमच्या वतीनं आपणास विनंती करतो. धन्यवाद.